नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय मराठी इयत्ता दहावी, कविता एकोणीस, तू झालास मूक समाजाचा नायक, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, खालील आकृत्या पूर्ण करा. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक जरूर करा. अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट म्हणजेच मळवाट. आ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे खचखळगे. आ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य. एक, परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला. दोन, मूक समाजाचे नेतृत्व केले. तीन, बहिष्कृत भारत जागा केला. आणि चार, चवदार तळ्याचा संग्राम केला. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले चार महत्त्वाचे कार्य आहेत. दोन, कवितेतील संदर्भ आणि स्पष्टीकरणे यांच्या जोड्या लावा. कवितेतील संदर्भ मळवाट, दोन खचखळगे आणि तीन मूक समाज. आणि स्पष्टीकरण आहे, मळवाट अन्यायाविरुद्ध आवाज उठवू न शकणारा समाज. दोन खाचखळगे पारंपरिक वाट आणि तीन मूक समाज म्हणजे अडचणी, कठीण परिस्थिती. कवितेतील संदर्भ मळवाट म्हणजेच पारंपरिक वाट. दोन खचखळगे म्हणजे अडचणी, कठीण परिस्थिती हे स्पष्टीकरण आहे. आणि तीन मूक समाज म्हणजेच अन्यायाविरुद्ध आवाज उठवू न शकणारा समाज. तीन चवदार तळ्याच्या घटनेनंतरच्या पन्नास वर्षात वातावरणात झालेल्या बदलाचे वर्णन करणाऱ्या ओळी लिहा. एक, सूर्यफुले ध्यास घेत आहेत. दोन, बिगुल प्रतीक्षा करीत आहे. आणि तीन, चवदार तळ्याचे पाणी थंड झाले आहे. चार, चवदार तळ्याच्या घटनेसंदर्भात तुलना करा.
पन्नास वर्षापूर्वीची परिस्थिती. एक. सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती. नंतरची परिस्थिती, सूर्यफुले ध्यास घेत आहेत. दोन. रणशिंग फुंकले होते. म्हणजेच पन्नास वर्षानंतरची परिस्थिती, आता बिगुल वाट पाहत आहे. तीन. चवदार तळ्याचे पाणी पेटले होते. आता चवदार तळ्याचे पाणी थंड आहे. पाच. काव्यसौंदर्य. तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडतील, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात या ओळीचे रसग्रहण करा. यातील आशय सौंदर्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्थापित वर्णव्यवस्थेविरुद्ध महाड येथे चवदार तळ्याचा जो संग्राम केला व शोषितांवरील अन्यायाविरुद्ध लढा उभारला, त्याच्या पन्नास वर्षां वर्ष पूर्तीनंतर कवी ज वी पवार यांनी तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेमध्ये आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. मूक समाज समाजाच्या या महानायकाला अभिवादन करताना त्यांच्या कार्याचा गौरव केला. काव्यसौंदर्य. उपरोक्त ओळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दांची किमया आणि संघर्षाचा परिणाम याची महती कथन केले आहे. चवदार तळ्यावर सर्वांसाठी पाणी खुले करताना महामानवाने जी घोषणा केली त्या शब्दापुढे सर्व महाकाव्य नतमस्तक व्हावीत अशी होती. तसेच जो संघर्ष केला त्याचा प्रभाव असा पडला की शोषितांच्या हातातल्या काठ्या जणू जहाल बंदुका झाल्या. डॉक्टर बाबासाहेबांचे शब्द व संघर्षाचे सामर्थ्य या काव्यपंक्तीमधून व्यक्त होते. भाषिक वैशिष्ट्ये. मुक्ताछंद म्हणजेच मुक्त शैली लिहिलेली ही कविता त्यातील ओजस्वी शब्दकळेमुळे कार्यकर्त्यांच्या काळजाला थेट भिडते. काव्यात्मक भेट विधानांमुळे त्यातील विचार परिणामकारक झाले आहेत. महाकाव्याची नम्रता व काठ्यांच्या बंदुका या प्रतीकी शांतरस व अद्भुतरस यांची निर्मिती करतात. आ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कवितेतून जाणवलेले कर्तृत्व तुमच्या शब्दात लिहा.
पारंपरिक वर वर्णव्यवस्थेने नाकारलेल्या व दैन्य दारिद्र्याच्या अंधारात खिचपत पडणाऱ्या मूक समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवविचारांचा प्रकाश दाखवला. अन्यायाविरुद्ध न बोलणाऱ्या समाजात जागृती निर्माण केली. सर्व सुखांनी पाठ फिरवलेली असताना व अडचणीचा मार्ग असताना पारंपरिक वाटेने जायचे नाकारून कठीण परिस्थितीवर मात करून डॉक्टर बाबासाहेबांनी नवा इतिहास घडवला. बहिष्कृत भारताला आत्मविश्वास दिला. अगाध ज्ञानाच्या बळावर लढा पुकारून शोषित जनतेच्या पायातल्या बेड्या मुक्त केल्या. चवदार तळ्याचा संग्राम यशस्वी केला. अशा प्रकारे पीडित व शोषित समाजाला सन्मानाने जगायला शिकवले. ई. अगाध ज्ञानाच्या बळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य तुमच्या शब्दात थोडक्यात लिहा. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांनी बॅरिस्टर ही पदवी संपादन केली. ते उच्च विद्याविभूषित होते. त्यांनी आपल्या अगाध ज्ञानाच्या बळावर इथल्या बहिष्कृत समाजाला अन्यायापासून मुक्त करण्याचे अतिशय महत्त्वाचे कार्य अंगीकारले. शोषित, पीडित व वर्णव्यवस्थेतून नाकारलेल्या व समृद्धीपासून वंचित असलेल्या जनतेला त्यांनी संघटित केले. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मूलमंत्र देऊन शोषित समाजाला आत्मविश्वास दिला. अन्यायाविरुद्ध लढा देण्यास प्रवृत्त केले. चवदार तळ्याचा संग्राम यशस्वी केला. समाजाला बोधितत्वाची शिकवण देऊन बौद्ध धर्म स्वीकारला. स्वतंत्र भारताचे संविधान लिहून भारतीय राज्यघटनेचे ते शिल्पकार ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अगाध कर्तृत्वाला मानवंदना देण्यासाठी भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान सन्मानाने बहाल करण्यात आला. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.